हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं की मावशीं ते आलेले आहेत, तुम्हाला दाखवलं होतं. आज म्हणजे आज मावशी थांबली आहे. मी मावशीला जबरदस्ती म्हणते की उद्याच्या दिवस थांब, प्रसाद येतोय पुण्यावरनं. म्हटलं एक दिवस दोघे पण थांबा, दुसऱ्या दिवशी जा. तर या बाई ही ऐकत नाहीये माझं. आणि कनू, तू जर व्हिडिओ बघत असेल तर मम्मीला कॉल कर आणि तिला सांग की अगं थांब त्या लेकीजवळ. थांबशील का मग?
तुझी आई किती ती तुझ्या लेकीजवळ, तिच्या लेकीजवळ तिने म्हणायचं.
बघ ना,
हा तुझी मावशी थांबते.
मम्मीला तर मी जबरदस्ती दोन महिने थांबवलेले आहे, दादाला वहिनीला जरा रिक्वेस्ट करून. तर मम्मी थांबली आहे आणि आज ह्या दोघी बहिणी मस्त एकत्र आल्या आहेत आणि हे चाललेले आहेत तिकडे आपल्या कॉलनीमध्ये. तर मावशीला म्हटलं चला आता आपण दोघी भाजीपाला घेऊन येऊ. मला मावशी खूप आवडती, खूप आवडती, लहान पोरीवाणी मावशी म्हणून.
हा का बाई? त्या दिवशी म्हणते आई आणि मम्मी मावशीला बोलून घे ना ग दोन दिवस, एक दिवस. म्हणले का आला बाई तुला तर काय करावा, का आला काय बोली ते. म्हणजे अगं तिच्या माग काम असत्या,
मला आठवण आली होती माझ्या मावशीची. म्हटलं चला आता मावशीला आहे ना, मम्मीला म्हटलं एकदा बोलून घेऊ.
तिच्या माग काम असत्या म्हटलं.
आणि हे माझं शूड आहे ना, मध्येच लुडबुड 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 करतंय, नुसतं लुडबुड. आणि हे माझे टकलं झाल्यापासून ना मी याला व्हिडिओमध्ये दाखवलंच नाही.
लयच नाचत आहे, लयच नाचत आहे. हे इकडे दादा आपण हिरो.
आणि मावशी आली ना तर मला खूप छान वाटतं. मावशी, कनू प्रसाद, कनू प्रसाद जे आहेत ना, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगायचे कनू प्रसाद, कनू प्रसाद.
वा माझा दादा बघा किती छान आहे माझा दादू.
या मावशीचे ना मुलं येतात, ही माझी सक्की मावशी आहे आणि ते माझे सक्के मावस भाऊन बहीण आहेत. आणि हे माझे शोड मध्ये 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 का करतोय ग तू?
आयो आचो आचो नाही बापू.
बाय.
चल ना.
मला का कळलं शिवणे, लई नाटक लई नाटक करत आहे हे, लई नाटक करत आहे.
तू हिला यायला आवडत व्हिडिओ काढायला.
माझ्या माझी आई दाखव ना ग.
नको जाऊ.
मग दाखवली ना मी मागच्या व्हिडिओ मध्येच दाखवली आजी, ही आमची लाडकी आजी.
दादा ते म्हणा
आमची आजी ना लय भारी आहे बरं का. कारण ना <clears throat> काय माझे ना दोन्ही डिलेव्हरीच्या वेळेस ना आजी माझ्या जवळ होती आणि मी ना ह्या आजीचं बिलकुल काही ऐकत नसायचे बरं का डिलेव्हरीमध्ये. मला ही म्हणायची कान बांध, थांब श्रू दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब, कान बांध, तशी बाहेर येऊ नको, केस धुवू नको,
चप्पल घाल.
पायात चप्पल घाल, गरम पाणी पी. त्यावेळेस ना आम्ही आजीचं ऐकत नसायचो. म्हणजे मावशीच्या ज्या आहेत ना अंकिता, अंकिताचं पण लग्न झाले, म्हणजे मावशीची मोठी मुलगी माझी मावस बहीण, ती आजीचं सगळं ऐकायची, पण मी अजिबात ऐकत नव्हते. मला आजीने काही सांगितलं का मी चिडचिड करायचे, तिला ओरडायचे, मी ती सांगन ते अजिबात ऐकायचे नाही. आणि आज मला तो त्रास होतोय. बरोबर ना? बरोबर आहे का नाही आजी?
बरोबर आहे. हातपाय दुखत्या, कंबर दुखत. आई सांग.
कल्याणबाई अंकितानं ऐकलं मामा.
मग
अंकिताने ऐकलं, कनूचं बाकी आहे अजून.
हम्म.
अंकितानं ऐकलं म्हणती.
हम्म.
हम्म, मी नाही ऐकलं ना तुम्ही, मी नव्हते ऐकत ना.
हम्म.
वट हे राहिलं.
पोट राहील मला खूप जास्त.
पोट राहिलं.
हम्म.
आत्ता असा पस्तावा येतो, एक्सरसाइज करायची इच्छा होत नाही, काहीच नाही, इतका आळस भरलेला
आई आई आई
थांब थांब.
आळस भरलेला असतो अंगामध्ये. आता एक्सरसाइज करायची बिलकुल इच्छा होत नाही.
अरे थांब ना.
आणि तेव्हा असं वाटलं, आय आज- आता असं वाटतं की आजीचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, बरोबर ना?
मग बरोबर.
वीरच्या वेळेस तर मी एकदम लुकडी सुकडी होते. काय काय पाहिजे तुला? वी दे तिला.
नाही घाल.
आज आम्ही बनवत आहोत शेवंती. इकडे ना मस्त आज बेत केला आम्ही शेवंतीचा. पाणी उकळतं इकडे. चहा कुणाला ठेवला ग?
मला ठेव.
मला पण द्या थोडासा.
गब्बस.
आणि
चहा नको करू.
हे जे केली ना शेवंती, ही मम्मीने, मावशीने आणि इकडे आजीने बनवली, कारण आजीला आहे ना खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे आज आम्ही बनवली आहे. मावशीला पण आवडती. आणि आज आमच्याकडे कोणीतरी येणार आहे जे की वीचं आणि परीचं खूप म्हणजे खूप खूप फेवरेट आहे. तर ते कोण येते ते मी तुम्हाला दाखवते थोड्याच वेळात येईल ना आता. मग माझी श्री आणि वी दादा किती खुश होतो ना, त्यांची रिॲक्शन मी तुम्हाला दाखवते. आणि ना इकडे ना साची दीदी हे बघ, लपती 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 लगेच लागली बल्ले बल्ले करायला.
आई, मला माहिती त्यांना काय वाटतंय मी सांगणार नाही.
हा परी कसं करायचं? हा सांगायचं नाही हा, बघू आपण कोण येणार आहे. बघा माझी श्री किती खुश आहे.
आई आई, मला माहिती बाबा येणार, त्यांना माहिती.
नाही बाबा नाही येणार.
हा, पण तेच
हा आपण दाखवू ना कोण येते ते. हा
मला काय
आता वीरला इकडे भूक लागली. मम्मी दे ग याला बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी चुरून दे.
ओ साथी दीदी, हे बघ असं बॉल असं फेकत.
आमची इकडे विंडो पण ओपनच राहिली आहे. माझा वीर ना जेव्हा माझे मिस्टर येणार होते ना तेव्हा तो इथूनच वाट बघत होता त्याच्या बाबांची. तुम्ही तो ब्लॉग बघितला असेल, खूप भारी झाला होता, त्याला व्ह्यूज पण खूप छान आलेले होते. आणि इथून वाट बघत होतो. नंतर आम्ही थकलो वाट बघून बघून, नंतर खाली गेलो शैलात त्यांच्या दुकानात, तिथे बसलो आणि वरती आलो. वरती आल्यानंतर काहीतरी दोनच मिनिटात माझे मिस्टर आले आणि त्यावेळेस आम्हाला सरप्राईज दे देणार होते ते, बट हां थांबा मी सांगते तुम्हाला काय झालं. त्यावेळेस आम्हाला सरप्राईज देणार होते, पण मला अचानक अशी चाहूल लागली की मिस्टर येतात ते म्हणून त्यावेळेस आम्ही खाली जाऊन बसलेलो होतो आणि त्यावेळेस ते न आले होते. आम्ही किती खुश होतो ते आठवलं तरी पण ना असं आनंद चेहऱ्यावर येतोय. आणि माझ्या वीर आहे ना, वीर तुम्हाला एक सांगू का, माझ्या वीरचं कसं आहे ना, हा स्कूलमध्ये स्कूलवरून आला ना अजिबात फ्रेश होत नाही, असं गबाळ्यासारखा राहतो. त्याच्यामुळे ना तो असं विचित्र विचित्र दिसायला लागला. आणि इकडे श्रीने माझी टिकली काढून घेतली आहे आणि ही माझी श्रीव ना टकली केल्यापासून ना माझी मुलगा मुलगा दिसतो, मुलगा दिसते ना तू. आले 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 आले, असं का करते तू, असं कोण करते तू?
अरे वीर,
खायला दे ना.
उठ.
जाऊ दे, आता मला बोलायचं होतं पण नाही बोलायचं.
बोला ना, आम्हाला ऐकायचं म्हणून तर आम्ही.
हा का? मला आहे ना, म्हणजे आता हे कसे माझ्या जवळ येतात आणि असे लटकतात, तर ना वीरचे बाबा असे व्हिडिओ कॉलवर बघतात आणि म्हणतात की ना तुला कसे हे भेटतात, चिटकतात, मला फक्त बघायला भेटतात, हात लावता येत नाही, पप्पी घेता येत नाही, प्यार करता येत नाही, काहीच नाही.
आई आई आई
हम्म. आणला चहा? एवढे चहा पिलेले मी. मी चहा पितच नव्हते, सकाळी एक संध्याकाळी एक प्यायचे.
मग कशाला ते?
अजय
पण आता मला काय झालंय काय माहिती, मम्मी आल्यापासून ना मी कंटिन्यू चहा पिते. मम्मी त्याला दे ना भाजी भाकर, भाजी गरम करते भाजी.
तू दे ना खायला मला. बोलू.
एक कोण टाकतं का असे शॅम्पू टाकतं का कोणी चहामध्ये का ग?
एवढं टाकलं उचलून काय?
आता कोण येते ना, आपण भेटू, थांबा थोड्या वेळातच.
आता मी खाली जाणार नाही.
कशा जाणाले दाखव बरं. आता श्रू बघा बरं का कशी खिडकीत बसली आहे आणि आजीला आहे ना स्लायडिंग करायला लावली आणि त्याच्यावरून खेळती रे. माझं बाळ किती छान. वीर नको बाळा, तिचे पाय दुखतील.
तू नाही भाऊ, माझी तेवढी ताकद नाही.
तू काही बेडा बिडा आहे का?
काय आता माय पाय जाते खाली गेलो.
हा, मग मग मी काय करू?
वन टू करत आहे.
One two three four five.
आले बाबले ये.
आज मला एकदा तर आज एकदा तर करू दे.
तू पडली होती आता. दीदी, तू बाजूला होय, तू बाजूला होय,
तोंडाला.
तुला लागन पाय तू.
पड परी बाजूला होतो, नाही तर पडेल दादा तुझ्या अंगावर.
तुझ्या अंगावर पडन दादा, वय बाजूला.
बाय पाय बरं. येतंय तिला करता उडी काढता सुटून.
तू सरकत जायचं, सरकत सरकत जायचं,
अगं मी मी सरकतच होतो, त्याच्यात तू पाय खाली घेतला, मी खाली पडलो.
सरकत जाय ना तू. तू पातळ असा
अरे नको दादू.
जाय सरकत.
दीदी बरोबर ये होती, तू
मम्मा
नको वीर, परी बरोबर सटकते.
कसं काय ये? हा.
कशी?
तुझे लगेच पाय पुरतात दादा खाली.
मग
हा, तू बार बारीक होती.
तू मोठा आहे आता.
मी मोठी आहे.
तू मोठी आहे का बया?
पाय दुखन आजीचे.
तू कधी कधी छोट बाळच होत.
बघ ती किती छान सटकते.
अहो, लगेच उठून देतो तू.
प्रसाद मामा बघा हे भेट. अरे भेटू नाही झालं तुमचं. हे बघ मामा, मामा इकडे खाली बसलेली होती. अरे बावले, कोण आलं का श्रेय? शुड्या कोण आला? कोण आला? मामा आला. हा लास्ट आहे, लास्ट आहे. चला आता आम्ही जातो घरी. प्रसाद मामाला घ्यायला आलो होतो आम्ही स्टँडवर इकडे.
तर ना आम्ही इथं वेदांत हॉटेलमध्ये आलोय वडापाव आणि पाववडा घेण्यासाठी, कारण आजी आलेली आहे ना मम्मीची मम्मी, तर तिला खूप जास्त आवडतात. म्हटलं चल आता तिला घेऊन जावं आणि तिच्यासोबत आम्ही पण खातो. इकडे प्रसादला घेतला आणि आता तसंच आम्ही घरी निघतोय.
वडापाव आहे.
<laughs> हो हो चालेल.
आणि मी उद्या व्हिडिओ मध्ये दिसणार नाही,
हो का?
पर उद्या पण नाही दिसणार, परवा पण नाही दिसणार, कारण मी चाललोय पु- पुण्याला.
मागे ते जा, मागे जाऊन बोलशील का? याच्यात काय आता तुझे दात दाखवतो का पडलेले?
ए, माझी पतंग. तुझा काय नाही.
वीर बेल वाजव. गेला.
आया, काय दिलं प्रसाद मामा तो घेऊ, तुला काय करावं भाऊ?
पतंग
हा पाहू बया लेकरू ग माझं.
आहे ठेव वरती.
बाई ग
आई पतंग वरती ठेव ना.
बाई आलं, बाई आलं, बाई आलं ग, लेकरू आलं ग माझं.
मामा मामा एक पतंग वरती ठेव ना. पतंग वरती.
हे पाय माझे पोड आलं बघ, माझे पोड आलं बघ, माझ्या पोडाची पप्पी घेतली ग मी बघ, बघ
हो.
मामा एक पतंग वरती ठेव ना जरा
माझ्या पोराची पप्पी घेतली. कोण आहे ग?
पतंग वरती ठेव ना.
हा कोण आहे?
नारळ पाण्यानं काढ.
माझ्या पोरगा आहे ना? ए बाय, माझ्या पोरगा आहे ना?
होल्ड.
कोणत्या आजीच्या आहे? कोणत्या आजीच्या आहे? माझ्या आहे ना? वा, मामा आजीचा नाही ग बाई, मामा आजीचा नाही, तुझा आहे,
आता ही ना
डोळ्यात घालशील बाबू तू पतंग कुणाच्या?
तुझा आहे म्हणते.
बसणार आहे समोर.
कोणचं आहे म्हणते?
छान. मामाला पाणी बिणी आणा ना, पाणी आणा
काय नाही ओळख दाखतंय बाई.
बाई. काय
वीर मी म्हटलं तर डोळ्यात घालशील.
आनंद झालाय त्यांना, कवा येईन मामा, कधी येईन मामा.
मावशी दे टाकून.
वरती ठेव ना.
वा छान आहे ग पतंग, लय भारी बाई.
तिथं म्हणजे गेले फाटली.
राहू दे चल.